गोव्यातील समुद्र किनाऱ्यांवर फिरताना विदेशी महिलांचे फोटो काढण्याचा किंवा त्यांना स्पर्श करण्याचा प्रयत्न करणाऱ्या पर्यटकांनी आता वेळीच सावधगिरी बाळगावी, नाहीतर तुम्हाला गोव्याच्या तुरुंगाची हवा खावी लागू शकते. अशा प्रकारे कळंगुट बीचवर विदेशी पर्यटक महिलेचे फोटो काढल्याप्रकरणी जळगावच्या दोन तरुणांना कळंगुट पोलिसांनी अटक केली आहे. देवेंद्र पाटील वय वर्ष बावीस आणि आनंद राजपूत वय वर्ष तेहतीस अशी या पर्यटकांची नावं आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीप्रमाणे देवेंद्र आणि आनंद हे गोव्यात मौजमजा करण्यासाठी आले होते. मात्र कळंगुट किनारी विदेशी महिलांना सतावणं त्यांना महागात पडले. या किनाऱ्यावर अकरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेचार वाजता त्यांनी विदेशी महिलेचे मोबाईलवरून फोटो काढले. तिनं त्याला विरोध केला होता, तरी देखील त्यांनी फोटो काढले. शिवाय तिची सतावणूक करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी महिलेनं किनाऱ्यावरील पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी मोबाईल तपासला असता त्यात बरेच फोटो दिसले, त्यामुळे दोघांनाही अटक करण्यात आली. याआधी रविवार आठ फेब्रुवारी रोजी संध्याकाळच्या वेळेत किनाऱ्यावर फिरणाऱ्या पुण्यातील एका जोडप्याचं त्यांच्या संमतीशिवाय फोटो काढण्यात आले होते. त्या प्रकरणी बिहारच्या पाच पर्यटकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. अवघ्या पंधरा मिनिटात police घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी ही कारवाई केली. तर पाच फेब्रुवारी रोजी सायंकाळी पावणेचार वाजता तेलंगणाच्या दोन पुरुष पर्यटकांना अटक करण्यात आली होती, कारण ते दारूच्या नशेत होते. त्यांनी विदेशी महिलांचा हात पकडून चुंबन घेण्याचा प्रयत्न केला होता. अशा प्रकारे गोव्यात येऊन महिलांची सतावणूक केल्यास आता ऑन the spot कारवाई सुरू झाली. त्यामुळे गोव्यात येताना महिलांपासून चार हात लांबच राहा, नाहीतर तुम्हाला तुरुंगाची हवा खावी लागू शकते. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.